महाराष्ट्र पोलिसांना अनेक बंदोबस्त कार्यात मदत करणाऱ्यांसाठी पोलीस स्टेशन स्तरावर ग्रामीण भागातील युवकांना होमगार्ड सैनिक म्हणून नियुक्ती दिली जाते. त्यांना शासनातर्फे मोजके मानधन देऊन बंदोबस्त कामी घेतलं जातं. अशा कार्यात सहभागी असलेले टेंबली येथील रहिवासी तुकाराम गंगाराम सावरकल हे मागील कित्येक दिवसांपासून धारणी पोलीस स्टेशनमध्ये होमगार्ड सैनिक म्हणून काम करत होते. या होमगार्ड सैनिकावर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शुक्रवार रोजी अचानक संकट ओढावलं. त्यामध्ये त्यांचा राहत्या घरीच नैसर्गिक मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला शासनातर्फे कोणतीही मदत मिळाली नाही, परंतु धारणी पोलिसांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या कुटुंबावर आलेल्या या संकटाला मात देण्यासाठी धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अवतारसिंग चव्हाण व सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या जवळील नगद राशी जमा करून एकूण अठ्ठावन्न हजार एकशे पन्नास रुपये संपूर्ण पोलीस स्टेशनकडून जमा केले व त्या होमगार्ड सैनिकांच्या पत्नी व मुले असलेल्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली. ठाणेदार अवतार सिंग चव्हाण, होमगार्डचे अधिकारी सूर्यकांत कस्तुरे, वाहतूक पोलीस कर्मचारी बंडू चक्रे यांनी ती मदत राशी त्यांच्या कुटुंबियाला टेबली इथं त्यांच्या मूळ गावी जाऊन दिली. त्यामुळे त्या होमगार्ड सैनिकाच्या कुटुंबाला व त्यांच्या मुलाच्या शिक्षणाकरता त्या नगद मदत राशीची नक्कीच मदत होईल, अशी कुटुंबाकडून आशा व्यक्त करत पोलिसांनी केलेल्या मदतीच्या हाताला संवेदना व्यक्त केल्या.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.